तर सायंकाळची वेळ झालेली आहे, दिवाबत्तीची लाईट ऑन झालेली आहे आणि आपल्या घरामध्ये लक्ष्मीचं आगमन झालेलं आहे. तर हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना, सर्वांचे स्वागत आहे आपल्या Sunayana the supermom ह्या यूट्यूब चॅनलवर. तर कसे आहात मंडळी, मजेत आहात ना? आणि आम्ही खूप छान. आजचा दिवस तुम्हाला छान, आनंदी, सुखाचा जावो, तुमच्या मनातल्या सर्व मनोकामना पूर्ण होत, ह्याच तुम्हाला आजच्या मंगलमय आणि नवीन दिवसाच्या शुभेच्छा. तर ॲक्च्युली ना आता हे नाच खरे तर सकाळचे भांडे होते माझे. सकाळी माझं किचन वगैरे सगळं आटोपून झालं आणि तुम्हाला मी नेहमी सांगते, जर एखादं काम मागे राहिलं ना तर ते राहूनच जातं. पण आजचा दिवसही तसाच होता, एकदम मला बोरिंग वाटत होतं की माझे बाबा सकाळीच निघून गेलेले होते सेवन ओ क्लॉकला घरामधून आणि त्याच्यामुळे घर एकदम असं सुनं सुनं वाटत होतं. कसं तरी म्हणजे किट्टूला आणि स्पर्शूला पण करमत नव्हतं. किट्टूचं दोन तीनदा मला म्हणून झालं, आई मला बाबा कधी येणार आहे म्हणून असं. तर स्कूलमधून आलेली आहे आणि छान मस्तपैकी तिने तयारी केली. तर त्या दिवशी आम्ही जत्रेमध्ये गेलो होतो, तर तिला ब्रासलेट आणि कानातले घेतले. तर त्याच्या ना म्हणजे त्याच्यामुळे ती थोडीशी आनंदित झाली. तर तिने ना छान तयारी वगैरे केली. म्हणजे मग म्हटलं चला तिचा तरी मूड थोडासा चांगला होईल अशा निमित्ताने. तर मग तिने मला सांगितलं, इकडे भांडे पुसत होते तर स्पर्शू बघा त्यांना भिंतीची सारखी माती उकलून आणि खात असते. तर मग तिला मी तिथून आहे ना बाजूला केलं. स्पर्शूला मला खरं तर तिथं ना वॉलपेपर वगैरे लावायचा आहे, म्हणजे मग ती ना तिथे खाणार नाही. ते पहिल्यापासूनच जेव्हापासून आम्ही घर घेतलं ना तेव्हापासूनच ते असं म्हणजे ओलाव्यामुळं का काय त्याला ओलावा धरतो. तर मग तिला मी म्हटलं की माया मी थोडंसं काम करते तोपर्यंत स्पर्शूला सांभाळतं. मस्त दोघी बहिणी बसलेल्या आहे सोफ्यावर. खरं ना सांगू का, आपण म्हणतो ना आई हे घराचं मांगल्य असतं आणि वडील हे घराचं अस्तित्व असतं. किमयाने आणि स्पर्शू दोघी पण त्यांच्या बाबांना कंप्लीट म्हणजे दोन दिवसानंतर बघणार आहे. कामाची थोडीशी दगदग आहे, धावपळ आहे, त्याच्यामुळे त्यांचं सकाळी जाणं लवकर होत होतं आणि संध्याकाळी खूप उशिरा येत होते ते. त्याच्यामुळे मग आज लवकर येणार होते. तर मग किमयाचं चाललेलं होतं की आई बाबांसाठी आणि आमच्यासाठी छान मस्तपैकी काहीतरी गोड बनवतं. मग म्हटलं चला आपण मस्तपैकी गोड शिरा बनवू, त्याने त्यांचा मूडही जरा फ्रेश होईल. कामाच्या धावपळीमध्ये ना थोडंसं टेन्शन असतं आणि म्हणजे त्याच्यातूनच थोडासा हलका फुलकासा वेळ त्यांना फॅमिलीमध्ये घालवायला मिळाला किंवा तेवढंच आपण त्यांचं थोडंसं टेन्शन कमी करू शकू. तर ना यासाठीच माझा हा छोटासा प्रयत्न होता.
तर मग म्हटलं चला गोड गोड शिरा बनवू मस्तपैकी. आणि ही गोड शिरा करण्याची पद्धत आहे ना मी माझ्या आईकडून रिसेंटली शिकलेली आहे. आई म्हणजे माझी एकदम सुगरण. तर तिने काय मला सांगितलं, आपण काय करतो रवा भाजायच्या वेळेस ना डिरेक्टली ना तूप टाकतो आणि त्याच्यामध्ये रवा टाकतो. तर तिने काय सांगितलं, पहिल्यांदा कढई गरम करत ठेवायची आणि रवा आहे ना हलका फुलका होऊ द्यायचा मस्तपैकी, म्हणजे जो चिकट असतो ना तो गरम वाफेमुळे असा मोकळा मोकळा होतो आणि नुसता नॉर्मल गरम झाला की तो काढून घ्यायचा. आणि आता एक वाटी मी रवा घेतलेला आहे छान चाळून, तर त्याच्यामध्ये ना अर्धा वाटी तूप घेतलेलं आहे आणि त्याच्यापेक्षा थोडंसं कमी घेतलेलं आहे अर्धा वाटीपेक्षा, कारण गावठी तूप असलं ना तर कदाचित मी एका वाटीला एक वाटी पण तूप टाकू शकते, पण जर साधं तूप असेल तर मी सहसा कमीच टाकते, जास्त मला आवडत नाही. तरी पण प्रसादासारखा शिरा मी तुम्हाला करून दाखवणार आहे. तर अर्धी वाटीला थोडंसं नॉर्मल एखादा चमचा तूप कमी घेतलेलं आहे. ते छान मस्तपैकी कडकडीत गरम केलं आणि त्याच्यामध्ये हा जो मंद आचेवर नॉर्मल गरम केलेला जो रवा आहे तो छान भाजून घ्यायचा, परतून घ्यायचा थोडक्यामध्ये. आणि परतायचा तर असा नाही की तो नुसता नॉर्मल हे झाला पाहिजे, असं गरम झाला पाहिजे, व्यवस्थित असा खरपूस भाजला गेला पाहिजे, असा गुलाबी रंग आला पाहिजे त्याचा. तर गुलाबी रंग आला ना तर शिऱ्याला आहे ना कलर पण खूप छान येतो आणि आपण म्हणतो ना रवाळ रवाळ असा मस्त छान, तर असा ओलसर रवाळ दिसायला पण मदत होते. तर मग आहे ना असं केवर पण हे नाही करायचं त्याला, असं एक दोन मिनटं आहे ना मंद आचेवर ठेवायचं, ते छान मस्तपैकी हे बघा असा लालसर भाजला जातो. आणि मग तुमच्याजवळ जे काही ड्रायफ्रूट्स असतील, मनुके म्हणा, काजू, बदाम, पिस्ता, आणि मी त्याच्यामध्ये चारोळे मला खूप आवडतात, तर चारोळे वगैरे टाकून त्याच्यामध्ये मस्तपैकी त्याला आहे ना मी भाजून घेतलेला आहे. मग आहे ना ते मी काढून घेतलं आणि काय केलं, पुन्हा कढई ॲज it is तशीच मी याच्यावर ठेवणार आहे, गॅसवर ठेवणार आहे. आणि त्याच्यामध्ये आता आपण एक वाटी रवा घेतलेला होता भाजण्यासाठी, तर त्याला जवळपास मी एक वाटीच साखर टाकलेली आहे, कारण गोडाचं प्रमाण बऱ्यापैकी चांगलं जर असेल ना तर शिरा आहे ना एकदम छान लागतो. आता जसं आपण गुलाबजाम बनवताना पाक बनवत असतो तर त्यामुळे गुलाबजाम कसे आतमधून असे रवाळ रसरशीत दिसतात, तर तसाच आपला शिरा दिसला पाहिजे. तरी त्याच्यासाठी काय करायचं, पहिल्यांदा साखर टाकायची कढईमध्ये आणि आपली कढई गरम असते त्याच्यामुळे लगेचच साखरेचं पाणी व्हायला सुरुवात होतं. आणि आता मी एक वाटी रवा घेतलेला आहे, तर त्याला बरोबर पावणे दोन ग्लास पाणी टाकलेलं आहे, म्हणजे दीड ग्लास पाणी आणि वरतून थोडंसं असं पावणे दोन ग्लास पाणी टाकलेलं आहे. आणि त्यामध्ये हा आपला रवा एकदम परफेक्ट बनणार आहे. जसं तुम्ही गुलाबजाम आतमध्ये खोलल्यानंतर कसं असं रवाळ मस्त छान दिसतं आणि असं ओलसर दिसतं,
मस्त रसरशीत सरभरीत मऊसूद असा,
तर तसंच म्हणजे शिरा आपला तयार होणार आहे.
आणि त्याच्यानंतर आहे ना त्याला छान मस्तपैकी त्या साखरेला पूर्ण त्या पाण्यामध्ये वितळू द्यायचं. तर वितळल्यानंतर आहे ना त्याला म्हणजे वितळू द्यायचं म्हणण्यापेक्षा त्याला छान मस्तपैकी उकळी येऊ द्यायची. आणि उकळी आली की पूर्ण जर साखर वितळली की साखरेचं पूर्ण त्याच्यामध्ये पाक असा छान तयार होतो. कमी आचेवर आहे ना पूर्णपणे साखर वितळली की गॅस फास्ट करायचा आणि पुन्हा त्याला एक छान उकळी येऊ द्यायची. आता त्याला उकळी आली की मग त्याच्यामध्ये ना एक हिरवी विलायची टाकायची, म्हणजे मग त्या हिरव्या विलायचीचा पूर्णपणे स्वाद आहे ना त्या पाण्यामध्ये उतरतो आणि त्याच्यामुळे ना शिरा खूप छान चविष्ट लागतो. आणि मग आहे ना काय करायचं, गॅस पुन्हा कमी करायचा. कमी केल्यानंतर एक चमचा साख तो भाजलेला जो रवा आहे तो टाकायचा. त्याच्यानंतर उलटणीने छान मस्तपैकी त्याला मिक्स करायचा. आता मध्येच किमाया पण आली गेलेली, तर मग तिलाही म्हटलं बाई मला हेल्प कर, मी एका बाजूने ना एक एक चमचा रवा टाकते. तर लगेचच तिने पण मस्तपैकी ती उलटणी घेतली. तिला मी म्हटलं गरम झाली असेल तर थोडीशी वरती पकडते, तिने बरोबर ती पकडली. मी तिला म्हटलं तू फक्त मिक्स करत राहा, मी वरतून रवा टाकते. आणि मग बघा एकदम प्रॉपर क्वांटिटीमध्ये झालेला आहे. रवा जो आपण भाजलेला होता तो पूर्णपणे पाण्यामध्ये मिक्स झालेला आहे, तुम्हाला दिसत असेल. आणि असं काहीच नाही झालं की रवा टाकला आणि तो कोरडा होतो आहे किंवा काय, किंवा तो पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स होत नाही आहे, असं काहीच झालं नाही. जेवढं पाणी तेवढं रव्याला रव्याने बरोबर घेतलेलं आहे आणि छान मस्तपैकी एकजीव रवा करायचा, पूर्णपणे व्यवस्थित मिक्स करायचं. मिक्स करण्याची हयगय करायची नाही. आणि प्रॉपर असं छान मस्तपैकी मिक्स झाला की कमी गॅसवर काय करायचं, त्याच्यावर आहे ना झाकण ठेवायचं आणि एक दोन मिनटं त्याला होऊ द्यायचं. तर खास कॅमेरा मी जवळ आणलेला आहे, तुम्ही बघू शकता बघा किती एकसारखा मस्तपैकी शिरा झालेला आहे. जसं गुलाबजाम आपण आतमध्ये ओपन केल्यानंतर रसरशीत असं रवाळ दिसतं ना, तर सेम तसाच आपला शिरा तयार झालेला आहे. तर आता याला छान मस्तपैकी झाकण ठेवून पाच मिनटं फक्त होऊ द्यायचं आणि त्याच्यानंतर पुन्हा काढायचं आणि मस्तपैकी प्लेटमध्ये सर्व करायचं. तर चला मस्तपैकी इव्हिनिंग नाश्ता म्हणू शकतो आपण त्याला, किंवा तुम्ही जेवणाबरोबरही खाऊ शकतात. लेकरं कसं स्कूलमधून आल्यानंतर त्यांना असं काहीतरी वेगळं हवं असतं, तर तुम्ही असं मस्तपैकी गोड गोड शिरा बनवून देऊ शकता इन इव्हिनिंगसाठी, किंवा आपण वरण भात भाजी पोळी केली तर त्याच्याबरोबर गोड वस्तू म्हणूनही सर्व करू शकतो. म्हणजे तेवढंच मुलांना काहीतरी वेगळं नाही का. आणि अजून एक गोष्ट तुम्हाला सांगायची राहिली बोलण्याच्या नादात, की आतमधून आहे ना आपण जेव्हा पाच मिनटं म्हणजे दमायला ठेवतो ना कमी गॅसवर शिरा, तर त्यावेळेस जेव्हा आपण झाकण ठेवतो ना तर त्यावेळेस अर्धा ते पाऊण ग्लास पाणी ना वरच्या त्या झाकणावर ठे टाकायचं. तर जर आपण वरच्या झाकणावर जर टाकलं ना तर खालून आहे ना तो शिरा लागत नाही, म्हणजे कढईला जास्त लागत नाही आणि त्याला आतून आहे ना छान मस्तपैकी ना अशी वाफ येते.
जर तुम्हाला जर कधी जर असं वाटलं की बा पाण्याचं प्रमाण आपल्याकडनं काहीतरी चुकलं गेलेलं आहे तर हे जे पाणी आहे तापलेलं ते तुम्ही थोडंसं शिऱ्यामध्ये घालून आणि त्याला व्यवस्थित मिक्स करू शकता. तर त्याच्यासाठी सुद्धा, कारण आपण थंड पाणी टाकलं ना तर कुठल्या पण गोष्टीची ना चव बिघडून जाते. तर मग त्याच्यामुळे ना हे असं पाणी आपण जर ठेवलं तर जेव्हा पाणी कमी पडतं त्यावेळेस आपण हे टाकून आणि छान मस्तपैकी मिक्स करू शकतो. तर बघा माझा शिरा छान मस्तपैकी रेडी झालेला आहे आणि चला तुम्ही शिरा खायला. तर किमायाला आणि स्पर्शूला दिलेला आहे आणि तुम्ही बघू शकता बेल वाजलेली आहे माझी आणि माझे दोन्ही लेकरं स्वागतासाठी बाबांच्या बघा किती मोठ्या उत्साहाने तयार झालेले आहे. आणि माझी स्पर्श तर बघा केवढी आनंदी झालेली आहे तिच्या बाबांना बघून. बेल वाजल्यावर सोप्याजवळ होती, एवढ्या जोरामध्ये पळाली की मला तिने मोबाईलचा कॅमेरासुद्धा ऑन करू दिला नाही. आणि बघा इतकं काही काही तिला इतकं कौतुक झालेलं आहे तिच्या बाबांना बघितल्यानंतर, ते बघूनच माझं इतकं मन भरून गेलं. तब्बल दोन दिवसानंतर बाबांना पाहिल्यानंतर काय करू आणि काय नको अशी मनावस्था झालेली स्पर्शू अगदी सैरभैर होऊन गेलेली होती आणि इतका आनंद झालेला होता तिला की जो गगनात मावेना.
तर तिघा मायलेकांचं मस्तपैकी खूप खूप खेळणं चाललेलं आहे आणि शेवटी आपण म्हणू शकतो की दोन दिवसानंतर भेटल्यानंतर त्यांच्या दोघींना त्यांची बाबा असं झालं की काय करू आणि काय नाही, आणि त्यांनाही ते दोन दिवसानंतर म्हणजे खेळायला बोलायला भेटल्या, त्याच्यामुळे त्यांनाही असं झालं की आता काय करू आणि काय नाही, त्याच्यामुळे त्यांचं मस्तपैकी खेळणं चाललेलं आहे. स्पर्शूचं असं आधीमध्ये येणं असतं इकडे काही तिकडे माझ्याकडे, आणि आता परत त्यांच्याकडे गेलेली आहे खेळायला, तर मस्तपैकी त्यांचं खेळणं चाललेलं आहे. चला व्हिडिओ इथेच एंड करते. आज छान मस्तपैकी वरण भात, शेंगदाण्याची चटणी, चपात्या आणि गोड गोड शिरा बनवलेला होता की ज्याची रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर केली आणि तुम्हाला I hope ती आवडेलच. आवडली की नाही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.